नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 3मध्ये विचारलेला आहे. पुढील ओघ तक्ता पूर्ण करा. हायड्रोकार्बन संपृक्त dot dot CnH2n+2, उदाहरण dot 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 alkene dot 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 CnH2n- 2, उदाहरणार्थ इथिन, उदाहरणार्थ डॉट डॉट. हा ओघ तक्ता दिलेला आहे. या ठिकाणी 6 रिकाम्या जागा आहेत. त्या रिकाम्या जागा भरून ओघ तक्ता पूर्ण करा. हा ओघ तक्ता पुढीलप्रमाणे पूर्ण करून लिहा. ओघ तक्ता पुढीलप्रमाणे पूर्ण करा. प्रत्येक उत्तर अचूक उत्तरासाठी अर्धा गुण, एकूण 3 गुण आहेत. ओघ तक्ता: हायड्रोकार्बन, संपृक्त हायड्रोकार्बन, असंपृक्त हायड्रोकार्बन. संपृक्त हायड्रोकार्बन अल्केन CnH2n+2, उदाहरणार्थ इथेन. यामध्ये अल्केन आणि इथेन या रिकाम्या जागा पूर्ण केलेल्या आहेत. असंतृप्त ही रिकामी जागा पूर्ण केलेली आहे. याचे दोन प्रकार अल्किन आणि अल्काईन. अल्काईन ही रिकामी जागा पूर्ण केलेली आहे. फॉर्म्युला CnH2n हा रिकाम्या जागा भरलेला आहे. CnH2n- 2 यांची उदाहरणे, उदाहरणार्थ इथिन, उदाहरणार्थ इथाईन. वरीलप्रमाणे तक्ता पूर्ण करा, म्हणजे तुम्हाला 3 गुण मिळतील. विज्ञान भाग 1मध्ये मार्च 2023ला विचारलेला प्रश्न क्रमांक 4मधील प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. एकूण गुण 5 आहेत. आकडा 1, आकृतीवरून पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. आकृती पहा. ए, वरील आकृतीमध्ये कोणत्या प्रकारचा दृष्टिदोष दर्शवलेला आहे? बी, हा दृष्टिदोष निर्माण होण्याची कारणे कोणती? सी, या दृष्टिदोषाचे निराकरण कसे करतात? डी, सदर दृष्टिदोषाचे निराकरण केलेली सुबक व अचूक नामनिर्देशित आकृती काढा.
या प्रश्नाचे उत्तर पुढीलप्रमाणे दिल्यास तुम्हाला 5 गुण मिळतील. 1 ए, आकृतीमध्ये लघुदृष्टी किंवा निकटदृष्टीता हा दृष्टिदोष दर्शवलेला आहे. 1 गुण. बी, या दोषाची संभाव्य कारणे. 1. डोळ्यातील पारपटल व नेत्रभिंग यांची वक्रता वाढल्यामुळे भिंगाची अभिसारी शक्ती जास्त होते. 1 गुण. 2. नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढते. 1 गुण. सी, योग्य नाभीय अंतर असलेल्या अंतर्गोल भिंगाचा चष्मा वापरून या दोषाचे निराकरण करतात. 1 गुण. आकृती दाखवल्याप्रमाणे काढा आणि योग्य ठिकाणी नावे द्या. अशी आकृती काढल्यास 1 गुण मिळेल. पूर्णपणे ए, बी, सी आणि डी हे प्रश्न सोडवल्यानंतर प्रश्न क्रमांक 4मधील या प्रश्नाला तुम्हाला 5 गुण मिळतील. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही सरावासाठी वापरा. प्रश्न 4मध्येच विचारलेला दुसरा प्रश्न, पुढील सारणी पूर्ण करा. अनुक्रम नंबर, सामान्य नाम, नाव, रचनासूत्र, IUPAC नाव. यामध्ये एकंदरीत 6 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. या 6 रिकाम्या जागा भरून सारणी पूर्ण केल्यास तुम्हाला 5 गुण मिळतील. याचे उत्तर पुढीलप्रमाणे आहे. अनुक्रम नंबर, संभाव्य नाम, नाव, रचनासूत्र, IUPAC नाव. 1. एथिलीन, रचनासूत्र CH2 double bond CH2, ethene. Ethene ह्या रिकामी जागा पूर्ण केलेली आहे. 2. Acetylene, HC triple bond CH ही रिकामी जागा पूर्ण केलेली आहे. याचे नाव इथाईन असे आहे. 3. Acetic acid, CH3 single bond COOH, ethanoic acid ही रिकामी जागा भरलेली आहे. 4. Methyl alcohol, CH3 single bond OH ही रिकामी जागा भरलेली आहे. मिथेनॉल हे नाव आहे. 5. ॲसिटोन हे सामान्य नाव आहे. रचनासूत्र CH3 single bond CO single bond CH3, IUPAC नाव प्रोपेन 2 ओन असे आहे. प्रत्येक अचूक उत्तरासाठी 1 गुण, एकूण 5 गुण आहेत. यामध्ये 6 रिकाम्या जागा भरल्यानंतर आपणास 5 गुण मिळतील.